उर्फ PuneriKaku आणि मी लाईव्ह आली आहे आज, कारण आज मला काही स्वयंपाकाचं काम नव्हतं. आज आम्ही गेलो होतो वाडेश्वरमध्ये जेवायला, म्हणजे इडली सांबार खायला. मी आज क फक्त एकच डिश खाल्ली, ती म्हणजे इडली सांबार. त्यामुळे मी पटकन सव्वा नऊपर्यंतच मोकळी झाले. ऑफकोर्स मोसंबी ज्यूस पिला. खरं तसं ज्यूस वगैरे पिऊ नये, पण मी पिला. त्यामुळे मी पटकन फ्री झाले आणि म्हटलं चला आज लाईव्ह जाऊया. प्लस माझ्या एक दोन टॉपिक्स पण डोक्यात होते, तर म्हटलं चला जाऊया आणि मैत्रिणींची आपल्या गप्पा मारूया. खूप दिवसात मी लाईव्ह आलेलीच नाही आहे. संध्याकाळी नऊची नऊची वेळ तर मी भरपूर वेळा टाळलेली आहे. त्यामुळे एकच जण आली आहे आणि तिने लाईक पण करून टाकलेलं आहे, म्हणजे तिने तिचं काम करून टाकलेलं आहे. एनिवेज, सो मी वाट बघते आहे सगळ्या मैत्रिणी जॉईन होतील आणि मग मी विषयाला सुरुवात करेन. तोपर्यंत मी ज्या नवीन जे जण आहेत त्यांच्यासाठी, अरे वा, सहा जॉईन झाले एकदम, ठीक आहे. जे नवीन जॉईन झाले त्यांच्यासाठी मी सांगते की माझे स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत, ट्रॅव्हलचे व्हिडिओ आहेत, तसेच साड्या वगैरे त्यांचे पण भरपूर व्हिडिओ आहेत. तर कुठे काय कुठे काय नावाची एक सिरीज आहे, त्याच्यात पुण्यात जे काय मिळतं त्याचे भरपूर व्हिडिओज मी टाकलेले आहेत. स्वयंपाक मी जो नव्वद टक्के वेळा आयुष्यात केलेला आहे गेली पस्तीस वर्ष, तो सगळा स्वयंपाक मी टाकलेला आहे. आणि म्हणजे सगळा म्हणजे भरपूर वेळा जो मी केला आहे तोच टाकला आहे. जास्त मी काही प्रयोग केलेले नाही आहेत, कारण रोज आपण खात नाही. मी नोकरी करायची, त्यामुळे नोकरी करून सांभाळून एवढं काही कोणी शंभर पदार्थ करूच शकत नाही, प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहे. तर तुम्ही पण नोकरी करत असाल तर तुम्हालाही ते शक्य नाही आहे. तर जे काय रोजचं लागतं, जे प्रॅक्टिकली रोज तुम्ही करू शकता, ते सगळं प्लेलिस्टमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. रोजच्या भाज्या, रोजच्या कोशिंबिरी, रोजच्या चटण्या, रोजच्या आमट्या, म्हणजे आमट्या म्हणजे एक दोन प्रकारच केलेत मी आमट्यांचे, पण तेच खाण्यात मजा असते. जे आजीने खाल्लं तेच खाण्यात मजा असते. तर ते स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत. साड्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, हँडलूमच्या आहेत, पुण्यातली साड्यांची दुकानं कुठली, कॉटनच्या साड्या कुठल्या, जरीच्या साड्या कुठल्या, ते आहे. नंतर ट्रॅव्हल म्हणाल तर देशात परदेशात, अमेरिकेमध्ये म्हणू नका, युरोपमध्ये म्हणू नका, नंतर मालदीव्जमध्ये म्हणू नका, असून कुठे डेन्मार्क, नॉर्वे, स्वीडन, युरोपचाच भाग येतो, पण तिकडे गेलेली आहे मी. आणि जिकडे कुठे जाईन मी त्या तिकडचे मी, तरी मी आधीचे जे ट्रॅव्हल केलेत ते केलेले नाही आहेत कवर, पण ट्रॅव्हल हा माझा आवडीचा विषय आहे, त्यामुळे मी जर कुठे गेले तर मी तुम्हाला टाकत असते व्हिडिओज. आणि साड्यांमध्ये सुद्धा पैठण्या, गडवाल वगैरे, तुम्हाला पुण्यातली जी एक्झिबिशन्स असतात ती पण मी कवर करत असते, तर त्यामुळे ते पण तुम्ही बघू शकता. भातुकली माझा आवडीचा विषय आहे, तर भातुकलीवर पण भरपूर व्हिडिओज आहेत. तर बेसिकली तुम्ही माझ्या चॅनलची प्लेलिस्ट बघा, आणि नाहीतर hashtag Pradnya Joshi without space आणि हॅशटॅग काय तुम्हाला म्हणायचं ते, फ्लॉवरची भाजी, कोबीची भाजी, असं हॅशटॅग घालून बघू शकता. पण ते तुम्ही एकदा प्लेलिस्टमध्ये बघितलं की तुम्हाला खूप सापडेल. तर आता बऱ्याच जणी आलेले आहेत, तर आता मी माझ्या बोलण्याला सुरू करू शकते असं मला वाटतं. तीन मिनटं मी नुसती इंट्रोडक्शन देते की मी काय केलं आहे. बाय the way, आज मी हा बरेच दिवसांनी माझा नवीन शिवलेला गार्डन वरेलीचा ड्रेस घातला आहे. गार्डन वरेलीचं एक्झिबिशन पुण्यात चालू आहे आचार्य प्रके अत्रे सभागृहात आणि ते नऊ जूनपर्यंत आहे. त्यामुळे अजूनही ज्यांनी कोणी गार्डन वरेलीचे ड्रेसेस शिवायचे आहेत किंवा कापडं घेऊन तुम्हाला कॉटनचे पंजाबीज किंवा सिंथेटिक मटेरियलचे पंजाबी शिवायचे आहेत तर स्वस्त कापडं मिळतात तिथे, हजारच्या आत भरपूर चांगली कापडं मिळतात. तर तुम्ही जा, नऊ जूनपर्यंत तो एक्झिबिशन आहे, सकाळी अकरा ते आठ, संध्याकाळी आठपर्यंत ते चालू असतं. तर तुम्ही नक्की तिकडे जा आणि भेट द्या. सोनल हॉलमध्ये पण मला वाटतं कसलं तरी एक्झिबिशन चालू आहे, मला माहीत नाही आहे कारण मी गेलेले नाही आहे तिकडे अजून. कधीतरी गेले तर मी ते कव्हर करीन. चष्मे माझे दोन तीन घेतले ते तुटलेले आहेत, त्यामुळे शेवटी मी परत तीनशे रुपयाच्या चष्म्यावरती चाललेली आहे. आता एक जो मोठा महागाचा घेतलेला चष्मा आहे तो मला हातात घ्यायचीच भीती वाटते, कारण तो कधी मी तोडेन याची मला काही भरोसा नाही आणि म्हणून मी तो घालतच नाही आहे. आता मी परत ॲमेझॉनवरती असे दीडशे दीडशे रुपयाचे चष्मे ऑर्डर करणार आहे, जे आपले चॅनेल म्हणजे रोज वापरायला बरे पडतात असं मला वाटतं. तर आज ना मी तीन विषयांवरती बोलायचं म्हणते. एक म्हणजे काय विषय आहे बरं, की लोक मला ना इंस्टाग्रामवर ट्रोल करतात मी ड्रेसेस घालते म्हणून, म्हणजे असे फ्रॉक्स फ्रॉक्स ज्याला म्हणतात ना ते, खरं याला फ्रॉक नाही म्हणत, मोठ्या बायका जेव्हा घालतात ना तेव्हा त्याला ड्रेस म्हणतात असं मला कळलं आहे. Dress, D R E S S, dress. मोठ्या बायकांनी घातलं की ड्रेस म्हणायचं, लहान मुलांनी घातलं की त्याला फ्रॉक्स म्हणायचं असं म्हणतात. तर मी ड्रेसेस घालते याचा काही मुलींना इतका त्रास होतो इंस्टाग्रामवर की त्या मला ट्रोल करतात आणि त्या म्हणतात शोभतं काय आहे तुला, एवढी साठ वर्षाची म्हातारी आणि तू असे ड्रेसेस घालतेस. आता मला कळत नाही या मुलींना काय प्रॉब्लेम आहे. मी माझ्या वयाला घातलं तर यांना काय त्रास होतो हे मला कळत नाही. तर दोन गोष्टी आहेत. एकतर पाहणाऱ्याच्या नजरेमध्येच सौंदर्य असावं लागतं आहे ना. तुम्हाला जर ते आवडत नाही तुम्ही बघू नका, पण तसं होत नाही. त्या मुलींना इतका राग येतो की त्या तिथे लिहितात वाय वाय. एका मुलीने काल लिहिलं वाय, म्हणलं नन ऑफ your business, तुला काय करायचं आहे. मग आज एकीने दुसरी लिहिलं आहे साठ वर्षाची म्हातारी पण तरी शोभत नाही तरी असे ड्रेसेस घालते. <laughs> मला कळत नाही, मी साठ वर्षाची आहे हे मी लपवून नाही ठेवलेलं. म्हणजे मी कोणालाच म्हणत नाही की मी साठ वर्षाची नाही, मी वीस वर्षाची मुलगी आहे. मी चांगली सांगते की मी एका चांगल्या मुलाची, तरुण मुलाची आई आहे असं मी सगळ्यांना जगजाहीर करते आणि तरी मी ड्रेसेस घालते. माझी सून काही मला म्हणत नाही. तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? माझा मुलगा मला म्हणत नाही, नवरा मला काही म्हणत नाही, तर तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? आणि तुमचं सगळे नवरा मुलगा सून सगळे सोडा, माझंच मला आवडतं, मला घालायचं आहे, तुमचा काय प्रॉब्लेम आहे? तर अशी असे नतद्रष्ट लोकं असतात समाजात की ज्यांना ना दुसरे काय करतात याच्यात जास्त लक्ष असतं आणि ते सारखं असं टोकत असतात दुसऱ्यांना, अरे तू स्लीवलेसच का घातलास, तू आमची संस्कृतीच का अशी केलीस आणि तशी केलीस. पण बिलीव्ह मी, सध्याच्या संस्कृतीमध्ये किंवा सध्याच्या कल्चरमध्ये असं तुम्ही करणं हा गुन्हा आहे.
हा लिटरली गुन्हा आहे. हल्लीच्या मुली तर क्लिव्हेज पण उघडं ठेवतात, पूर्ण उघडं ठेवतात आणि तुम्हाला बघत राहावं लागतं. You can not tell them की तू तुझी ब्लाऊजचा गळा खूप मोठा केला आहेस आणि तू असं उघडं ठेवलं आहेस आणि तू आम्हाला सगळा तुझा चमत्कार दाखवतेस, असं बोलू शकत नाही. It is मॅनरलेस असं समजलं जातं. अमेरिकेत तर तुम्ही अमेरिकेत काय किंवा युरोपमध्ये काय, कुठे जगभरात गेलात तर तिकडे तुम्ही तो बोलूच शकत नाही, कारण तिकडे तसं अलाउडच आहे. अलाउड आहे म्हणजे तिथे सगळेच करतात, त्यामुळे तुम्ही काही बोलूच शकत नाही. पण इथे या भोचक मुली जे करतात ना की प्रत्येकाला काहीतरी करतात, काय म्हणतात ना त्याला, काय म्हणतात रे योगेश, डिस्क्रिमिनेट करतात की तुम्ही म्हातारे आहात म्हणून तुम्ही घालायचं नाही. हा भोचकपणा त्यांनी ऑफिसमध्ये केला ना तर त्यांना काढून टाकलं जाईल जर कंप्लेंट केली गेली तर. इव्हन एखादी म्हातारी व्यक्ती ऑफिसमध्ये काम करत असेल आणि तिला एज स्पेसिफिक टोमणे मारले की तुझं वय असं आहे म्हणून तू असं करते, तर अमेरिकेत सू करतात माहिती आहे का. म्हणजे जर त्या एम्प्लॉईनी कंप्लेंट केली की ही मला एज एजिंग रिलेटेड बोलते, तर असं अमेरिकेत बोललेलं चालत नाही. तसंच या मुलींना सोशल मीडियावर त्यांची आयडेंटिटी लपलेली असते म्हणून ते वाटेल ते बोलतात. तर बेसिकली मी आत्मनिर्भर स्त्री आहे म्हणून मला फरक नाही पडत, पण मी सांगते काय की हल्लीच्या काळात या मुली पण सोकावल्या आहेत की त्यांना वाटतं की त्यांना कशाच्या तरी मागे लपून दुसऱ्यांना काहीही कमेंट्स करता येतात, तर तसं नाही आहे. तुम्ही बेसिकली लोकांना असं बोलूच शकत नाही काय कपडे घालतात. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की रिस्की कपडे घालू नका. म्हणजे खरं तर तरुण मुलींनी पण रिस्की कपडे घालू नयेत की ज्यांना काही पाचपोच नाही. म्हणजे आता माझ्या वयाच्या बाईला ना आयुष्याचा अनुभव खूप आहे आणि तिला कल्चर पण कळतं की कुठे शॉर्ट्स घालायचे नाहीत आणि कुठे आता आपल्याकडे तरुण मुली कसं भाजी आणायला जातात ना, तर जिथे जिथे व्हल्गर वस्ती आहे तिथे पण त्या शॉर्ट्स वगैरे घालून जातात, ते चांगलं नाही खरं तर. पण ते त्यांचं त्यांना कळेल, तर ते पण आपण सांगू शकत नाही त्यांना, त्यांनी घालू नये खरं, पण ते तर जाऊ दे. पण सोशल मीडियावरच्या या दोन चार मुली आहेत, दोन चार टाळकी आहेत की जी मला असं ट्रोल करतात. तर मी आता एकीला लिहिलं आहे की तुला करायचं आहे काय, तुझ्या नन ऑफ your business असं लिहूनच टाकलं तिला. दुसरीला लिहिलं आहे की बाई गं, पाहणाऱ्याच्या दृष्टीमध्ये सौंदर्य असतं, तुला त्यातलं नको ते दिसतं. तुला काय दिसतं की मी साठ वर्षाची आहे आणि मी ड्रेस घातलाय. मी म्हणते तू माझा ड्रेसचा पॅटर्न बघ, जो मी डिझायनर बाईकडनं शिवून घेतलाय तो पॅटर्न बघ, तुला तो प्रॉब्लेम काय, तू माझं वय कशाला बघते. दुसरं म्हणजे त्या गाण्याच्या रिदमवरती माझ्या वयाला मी जर काही ॲक्शन केल्या तर माझा ब्रेन ॲक्टिवेट राहतो. मी ॲक्शन करते या वयात पण हे बघ. पॉझिटिव्ह बघायचं झालं तर या साठ वर्षाच्या वयाची बाई, म्हणजे मी साठची नाही आहे बाय the way, मी आता एकोणसाठची होईन, अजून एकोणसाठ पण नाही आहे, अठ्ठावन्नची आहे. पण साठ वर्षाची जरी आपण म्हटलं तरी साठ वर्षाची बाईला अशी ॲक्शन्स करणं आणि त्या सिस्टमॅटिकली गाण्यावरती करणं ही एक ब्रेन ॲक्टिव्हिटी असू शकते. मला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही रोज नवीन ॲक्शन करा, that will give your boost to your brain. तर आता अशा ॲक्शन्स मी केल्या तर माझ्यासाठी ही एक टॉनिक आहे.
सो तरुण मुलं जे काय करतात, मला फरक नाही पडत, मी खूपच स्ट्रॉंग बाई आहे म्हणून चालतंय. पण ह्या अशा ज्या रिकामटेकड्या मुली आहेत ना, तरुण मुली पण, त्यांनी पण जरा एम्पथी किंवा ग्रॅटिट्यूडची फार गरज आहे त्यांना. आता त्या बाईला माझ्यातलं चांगलं का काही दिसत नाही? कारण तिच्या आतमध्ये काही चांगलं नाही आहे. बेसिकली ना, ज्या लोकांच्या आतमध्ये चांगलं नसतं त्यांना बाहेर पण काही चांगलं दिसत नाही. मला तर प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगलं काहीतरी दिसतं की अरे या व्यक्तीमध्ये हे चांगलं आहे, त्या व्यक्तीमध्ये हे चांगलं आहे. पण या बायकांना ज्यांना दुसऱ्यांमधलं काही चांगलं दिसत नाही, याचाच अर्थ त्यांच्या आतमध्ये चांगल्याची कमी आहे, म्हणून त्यांना असं होतं. तर त्यांनी आत्मपरीक्षण करायची गरज आहे असं मला असं वाटतं. तुमचं काय मत आहे याच्यावर ते सांगा. कोणी आपल्या नेहमीच्या मैत्रिणी आल्यात का? कोणी हाय हॅलो काही करतच नाही आहे मला आज. आलायत की नाही तुम्ही? कोणी कमेंट्स केल्यात का रे योगेश?
हम्म?
कोणी कमेंट्स केले?
नाही, मी नाही बघत आहे.
हो, तू बघत नाही आहेस, पण मला कोणी कमेंट्सच करत नाही आहे का? मला का दिसत नाही आहेत कमेंट्स? What's the issue?
बघतो.
जरा बघ ना.
बघतो.
मैत्रिणींनो, कमेंट्स केल्या आहेत का तुम्ही? I am sure त्यांनी केल्या असतील. अरे आहेत का?
दिसत नाही. हम्म.
आज कमेंट्सच दिसत नाही आहेत.
हम्म.
काय कारण आहे? कोणीतरी कमेंट करा बरं प्लीज. आज काहीतरी असं झालं की ज्याच्यामुळे कमेंट्स दिसत नाही आहेत. आपण असं सेटिंग केलं आहे का बहुतेक? अगं असं होणार नाही, आपल्या मैत्रिणी असं करणार नाहीत की आले आहेत तरी हाय नाही म्हणणार वगैरे. तू कर योगेश हाय.
तर मी काहीतरी बघतोय.
हां, तू हाय कर.
नाही, करू शकत नाही मी कमेंट.
हो का बरं?
कारण काहीतरी इथं खाली येते, choices for families, explore simpler safer experience for kids and families, learn more.
हां, काय झालंय?
काहीतरी युट्यूब नवीन फीचर केलं आहे, म्हणजे आधी ते बघा.
हां, बघू मला काय आहे? बघू ना मला पण. हो, तुम्ही कमेंट्स करू शकत नाही आहात काय, म्हणून कमेंट्स बघू तरी काय आहे.
असं येते खाली.
Choices for families, explore simpler safer experiences for kids and families, learn more. अगो बाई, असं सगळं आलंय. पण हे किड्सचं मी चुकून किड्स हे घेतलंय की काय? मी सिलेक्शन तसं केलंय की काय मी, की हे किड्सचं आहे म्हणून?
कमी केलंय, पण मी नाही केलेलं.
नाही नाही, I think मी या व्हिडिओसाठी असं केलंय. कळलं. ओ सॉरी मैत्रिणींनो, कदाचित ना मी सुटेबल फॉर किड्स असा हा व्हिडिओ केला असेल, म्हणून तुम्ही कमेंट्स नाही करू शकत आहात, असं असू शकेल. सो
कारण बारा लोकांनी लाईक केलेलं आहे.
हो ना, तुम्ही कमेंट्स नाही करू शकत आहात. तर मी परत लॉग इन करू का योगेश?
हम्म.
मी असं करते, तुम्ही थांबा इथेच, मी लॉग इन करते परत. हा सेशन बंद करते आणि परत लॉग इन करते.